पाहुयात आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, मी सुजित खोत. आपण पाहतात S B nine Marathi. S B nine मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील तोंडोली या गाव गावी या ठिकाणी आज आपण आलो आहोत. एक मातंग समाजातील एका मुलीने त्या ठिकाणी आत्महत्या केली होती आणि खरोखर दुःखद घटना आज तोंडोली गाव या ठिकाणी घडलेली आहे. आज आपण त्यांच्या घरातल्यांसोबत एस बी नाईन मराठीच्या माध्यमातून मुलाखत घेतली आणि त्यांच्या मुलाखतीमध्ये असं सांगण्यात आलं की या सर्व घटनेच्या पाठीमागं जे कोण मास्टरमाइंड असतील त्यांना त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई व्हावी आणि त्यांना योग्य तो न्याय मिळावा अशी भूमिका पीडित व्यक्तीच्या घरातल्यांकडून करण्यात आली.
तुपे, राहणार तोंडोली. माझी मुलगी करिश्मा अमोल तुपे ह्या मुलीस मुलीला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलेले आहे. संदीप मोहिते आणि सचिन तंवर ह्यांना माझी एवढीच विनंती आहे की पोलीस प्रशासन आणि क- सर्व संघटना ह्यांनी कठोर ते कठोर कठोर कारवाई माझ्या मुलीवर माझ्या मुलीवर अत्याचार झाला आहे म्हणून त्यांनी करावी, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे.